नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल महाराष्ट्र बाजारभावमध्ये. तर आपण पाहणार आहोत रात्री उशिरापर्यंतचे अपडेट झालेले संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेलं नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेलं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली आहे 2400 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 7000, जास्तीत जास्त दर आहे 7600, सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मानवत जात आहे लोकल, आवक आलेली आहे 3300 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 6700, जास्तीत जास्त दर आहे 6750, सर्वसाधारण दर आहे 7430 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल, आवक आलेली 140 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 6998, जास्तीत जास्त दर आहे 7491, सर्वसाधारण दर आहे 7244 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेले 9500 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 6000, जास्तीत जास्त दर आहे 7370, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2300 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 6400, जास्तीत जास्त दर आहे 7395, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली आहे 427 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 6600, जास्तीत जास्त दर आहे 7170, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये प्रति क्विंटल. तर असे होते आजचे कापूस बाजारभाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.